शेतकरी असेल, हर एक माणूस. आणि मी इथून सांगतो, महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आपल्या लेकराला राज्यातल्या न्याय द्यायचा आहे. कामाला महत्त्व कमी द्या, पण आयुष्याच्या लेकराला द्यायसाठी सगळे एकजूट एका जागेवर या. ज्यांना इथं आंदोलन उपोषण करायचं ते करा, ज्यांना नाही करायचं ते इथं बसून राहिलं तरी चालतंय, इथं झोपले तरी चालतंय. हे आंदोलन जिंकेपर्यंत हालायचं नाही. फडणवीसला जर आपल्याला हाणायचं असलं तर हाणून द्या, ये मारा त्याला काय करा, पण आरक्षणाची लढाई जिंकायची. कोणता डॉक्टर कुठे सलाय बसलोय आत्ता मी, आणि सलाईन कुठून लय तू हे अशी मुंबई आहे, याच्यामुळे यांना मुंबईला नेत नाही. मग आता वजन मोजलं तुला माहित बी नसेल काय झालं ते. गादीवर मोजिलं तर 38 किलो भरलं, खाली मोजिल्यावर 53 भरलं. आणि समजा जर आता वरचंच लिहिलं असतं आणि सकाळी मोजिलं असतं तर आत भरलं 38, उद्या सकाळी भरलं असतं 53. ते म्हणले असतं 10 किलो वाढलं कसं काय करा, का गोटे खातो का मी? आत्ताच लिहिलं आमचं उदाहरण नाही इथं. आणि त्याला मला खाली घेऊ बाबा, खाली मोजीला भरलं, म्हणलं आता येणेच मला उद्या म्हणलं असता का नाही, काल 38 भरलं आज 53 कसं काय भरलं, म्हणजे वाढलं कसं काय कमी व्हायचं. तर इथून पुढं आंदोलनावर जोर द्या, गावाची गावं इकडं आणायचे, काम धंदे कमी, लेकरं महत्वाचे. सोन्यासारख्या लेकरांचं वाटोळं गरीब मराठ्यांनी करू नका, त्याला आयुष्याचं आरक्षण मिळवून द्या. आता जागाच नाही बसायला उपोषणाला. आता काय तुम्ही बघ, आपलं असं ठरलंय, आपल्याला काय करायचं ते सांगतो. आता इथून पलीकडं जेवढे उपोषण करतात बसवायचे, कारण लोक राज्य पुरं येणारे नाही म्हणलं तर येणारे. आपली जात लय मायाळू आहे, जात सगळे येणार. इथून पलीकडं बसायचं, भेटायला येणारे लोक इकडून भेटायला येतील सगळ्याला आणि जातील. इथं जागा नाही मिळाली तर आपण इकडं 6-7 एकर त्या वडापाशी गेले, बिनधास्त पडायचं. जातीसाठी कुठून केलं तर काय नसतं, योगदान देणं महत्वाचं आहे जातीसाठी. तुम्ही कुठून देताय यापेक्षा योगदान देणं महत्वाचं. तिथं येऊन मग ते महसूलचे लोक, पोलीस लोक, डॉक्टर लोक त्या नोंदण्या करून घेते सगळ्यांच्या. आज संध्याकाळपासून आजचे दिवस आता लईच गर्दी आहे. आता हे काय आहे, आजच्या दिवशी करू थोडं कमी झाले की आपण सगळे इकडं राहू, उपोषण करते इथून इकडं. इथं कमी जागा पडली तिकडं पटांगणाला नाही. वा वा वा, सोलापूर पंढरपूर जिल्ह्यातल्या लोकांचं कौतुक, तुम्ही उपोषणाला आले सगळे. आता असेच येणार आहे सगळे, उद्यापासून वाढते. 26 जानेवारी उद्या झाले का आणखी जागा सांगितली ना. आता काय सांगितलं, आता काय सांगितलं, इथून पलीकडं नाही मिळालं तिकडं 5-7 एकर गेलं, खुशाला पडायचं तिकडं त्या वडापाशी. सध्या आजचे दिवस काही नाही होणार, जिथं असेल तसं हाणायचं सगळं गप्पा काय करता तुम्ही नाही घाली.
आजपासून सगळ्याचे ते डॉक्टर, पोलीस इथं जर कोणी असले तर उपोषणकर्त्याच्या महसूलचं कोणी असलं तर त्या तहसीलदार साहेबांनी त्यांनी यांच्या सगळ्यांच्या नोंदी घ्या.
शांत.